सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित करून एक चांगला पायंडा आपल्या उदगीर शहरामध्ये आणि मतदारसंघामध्ये त्यांनी घालून या ठिकाणी दिलेला आहे.
उभा.
आणि म्हणून मी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करतो. आणि सर्व उदगीर विधानसभा मतदारसंघातील जनतेची एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आजच्या दिनी त्यांना शुभेच्छा देतो. बाबासाहेबांना तर अभिवादन करतोच, पण दिलगिरी सुद्धा या ठिकाणी व्यक्त करणार आहे. खरं तर मी गेल्या वर्षी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आपण 14 एप्रिल 2025 ला आपण लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी करूया. पण पूर्णपणे पुतळा तयार झालाय, चबुतऱ्याचं काम तुम्ही बघताय, चबुतराही तयार झालाय, इंटिरियरचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. पण काही तज्ज्ञ लोकांनी सांगितलं गेलं की बाबासाहेबांच्या पुतळ्याला एक चांगल्या पद्धतीचा कोट त्या ठिकाणी दिला पाहिजे, म्हणजे कलरच्या बाबतीमध्ये ते मला थोडंसं टेक्निकली माहित नाही, म्हणून तो थोडासा 1 महिना ते 1.5 महिना त्याला लागायला लागलेला आहे.
घ्या, तो थांबा हो, का गडबड करायला घ्यायचं.
पण मे महिन्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या राज्याचे प्रमुख असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील किंवा सर्व आपले नेते असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम करून हा बाबासाहेब आंबेडकरांचा 15 फुटाचा आपण पुतळा आपण लोकार्पण करण्याचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी करूया. आता आपण सकाळी 8 वाजता तळेसीमध्ये आपण ध्वजारोहण केलं, तिथं सुद्धा एक चांगला समाज मंदिर उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर आपण 8:30 वाजता विश्वशांती तथागत बुद्ध विहारला आपण त्या ठिकाणी भेट दिली, तिथं सुद्धा झेंडावंदन त्या ठिकाणी झालं आणि आम्ही पाहणी त्या ठिकाणी केली. आज विश्वशांती बुद्ध विहाराला लाखो बौद्ध उपासक उपासिका तर येतात, पण सर्व जाती धर्मातले लोक ते पाहण्यासाठी, तिथं वंदन करण्यासाठी, तिथं विपश्यना करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून तिथं सुद्धा काही सूचना आमचे नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष शिवना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या. पुण्याचा एक चांगला इंजिनियर आपण या ठिकाणी बोलवून घेऊन त्याच्यामध्ये आणखीन काय त्रुटी राहिल्या असतील ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं करण्याचं काम भविष्य काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. खरंच आज मी पाहतोय रात्री 12 वाजता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लातूर येथे एलईडीचं लोकार्पण सोहळा केला, तिथं सुद्धा आतिषबाज त्या ठिकाणी करण्यात आली आणि तिथं सुद्धा चांगल्या पद्धतीची जयंती आज लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जगामध्येच बाबासाहेबांची जयंती आज उत्साहामध्ये भव्य दिव्य त्या ठिकाणी करतो आहोत. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक, त्याचं काम 80 ते 90% त्या ठिकाणी झालेलं आहे. तेही लवकरात लवकर लोकार्पण करून जनतेच्या भावना लक्षात घेऊन आम्ही ते सुद्धा लोकार्पण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज परत एकदा मी मनापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी मी प्रणाम करतो आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.